नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांच्यातर्फे एक पत्र निर्गमित झालेलं आहे. तर ते कशा सं संदर्भात आहे ते आपण पाहू. तर वीस जानेवारी दोन हजार वीस जानेवारी दोन हजार पंचवीसची ही पत्र आहे. तर विषय काय आहे बघूया आपण. तर बघा, जे वयो वयोमर्यादेच्या बाबतीत जो प्रश्न होता तर त्याच्या संदर्भामध्ये इथं इथे माहिती देण्यात आलेली आहे बघा. तर बघा, पवित्र प्रणाली अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरतीकरता उमेदवारांच्या कमाल वया वयोमर्यादेसाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित केलेल्या जाहिरातीचा दिनांक ग्राह्य धरण्याबाबत. तर बघा, तर पहिल्या टप्प्यामधील जे उमेदवार आहेत तर त्यांच्या वयोमर्यादेबाबतीत म्हणजे जे सेकंड टप्प्यासाठी देखील मुलं आहेत तर त्यांची वयोमर्यादा ही वाढलेली आहे. तर त्या संदर्भात इथं पत्र आलेलं आहे. तर बघूया काय आहे, चला खाली पाहू. तर आपण सा आपण सादर केलेल्या संदर्भाधीन प्रस्तावाच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणांच्या आधारे राज्यात शिक्षक भरती करण्यात येत आहेत. त्यामुळे सदर शिक्षक भरती जरी टप्प्याटप्प्याने केली जात असली तरी ती एकाच चाचणी परीक्षेच्या गुणांच्या आधारे केली जात असल्याने, म्हणजेच शिक्षक भरती ही दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जरी झाली असेल तरी ती टप्प्याटप्प्याने केली जात आहे. त्यामुळे तसेच पहिल्या टप्प्यात जे दहा टक्के रिक्त जागा आहेत तसेच अपात्र, गैरहजर आणि दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येणाऱ्या येणार येणार असल्याने ही भरती प्रक्रिया सुरू झाली. त्यावेळी जे निकष उमेदवारांच्या कमाल वयो वयोमर्यादेसंदर्भात लागू होते तेच निकष या चाचणी परीक्षेतील गुणांच्या आधारे होणाऱ्या संपूर्ण भरती प्रक्रियेस लागू राहणार आहेत. म्हणजे फर्स्ट टप्प्यामध्ये जे शिक्षक दोन हजार बावीसला जी एक्झाम झाली आपली त्यावेळी जे वयाचं निकष होतं तेच इथं लागू होणार आहे. कारण की दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तीन वर्ष झालेले आहे. काही जणांचे वय वय वाढलेले आहेत किंवा त्यांचा वय निघून गेलेले आहेत. तर अशांसाठी ही बातमी आहे, तर बातमी आहे पहा. तर पुढे पाहू, तेच निकष या चाचणी परीक्षेसाठी लागू होणार आहेत. तर सबब पुढील शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा होऊन त्यातील गुणांचा आधारे नवीन भरती प्रक्रिया सुरू होईपर्यंत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, म्हणजेच की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ही होऊन त्यातील गुणांच्या आधारेच नवीन भरती प्रक्रिया सुरू होईपर्यंत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या परीक्षेच्या गुणांच्याच आधारे होणाऱ्या शिक्षक भरतीच्या टप्प्यासाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित करण्यात आलेले दिनांक सोळा दहा दोन हजार बावीस या जाहिरातीच्या दिनांकास असलेले उमेदवारांचेच वय ग्राह्य धरणे नियमोचित आहे. म्हणजेच की काय, सोळा दहा दोन हजार तेवीसला जे जाहिरातीत दिनांक उमेदवारांचे वय तिथं ग्राह्य धरलेले आहेत तेच इथे देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शासन निर्णय दहा अकरा दोन हजार बावीसमधील तरतूद व आपला उपरोक्त दिनांक पंधरा एक दोन हजार पंधराचा संदर्भाधीन प्रस्ताव विचारात घेता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणांच्या आधारे घेण्यात येत असल्याने शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील भरतीसाठी आपल्या अभिप्रायानुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील गुणांच्या आधारे झालेल्या शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यातील व्यवस्थापनांनी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीत संदर्भात निश्चित केलेल्या दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस या दिनांकास असलेले उमेदवाराचे वय विचारात घेण्यात यावे. त्यानुसार पुढील आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करण्यात यावी ही विनंती. म्हणजेच की काय, सोळा दो दहा दोन हजार तेवीस या दिनांकास असलेले उमेदवाराचे वयच विचारात घेतले जाणार आहे. त्यामुळे ही एक तुमच्यासाठी खूप चांगली न्यूज आहे की जेणेकरून ज्यांचे वय वाढलेले आहेत त्याचप्रमाणे ते भरतीतून बाद होणार होते जे उमेदवारांचे वय वाढलेले आहे, तर त्यांच्यासाठी ही गोष्ट चांगली आहे की दोन हजार बावीसला जी आपली फर्स्ट टेट झालेली आहे टेट झालेली आहेत तर त्या टेटच्या मार्कावरतीच त्यावेळी जे मार्कावरतीच ही भरती होणार आणि त्यावेळी जे वय ग्राह्य धरलेलं आहे त्याच्यानुसारच तुमचं वय ग्राह्य धरलं जाणार आहे. तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरतीच्या नवनवीन न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.